नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, काल महाराष्ट्रामध्ये विशेष करून पुण्यामध्ये एखाद्या हिंदी चित्रपटात देखील शक्य होणार नाही असा प्रकार झाला. राज्याचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या चिरंजीवाने अक्षरशः जेट विमान घेऊन तो बाहेर देशात निघाला होता आणि त्यांच्या वडिलाने म्हणजे तानाजी सावंत यांनी माझ्या मुलाचं अपहरण झालं आहे अशी तक्रार सिंहगड पोलिसात केली आणि अवघ्या चित्रपटाला तर म्हणजे संपायला 3 तास लागतात, अवघ्या 3 तासाच्या आत अंदमान निकोबारपर्यंत गेलेलं चार्टर विमान विशाखापट्टणम या विमानतळावर उतरविण्यात आलं आणि तो रात्री उशिरा पुण्यामध्ये येऊन दाखलही झाला. हे का झालं तर एक सत्ता आणि संपत्तीची जी मस्ती आहे, जे माज आहे, त्याचा पूर्णपणे उपयोग म्हणा किंवा दुरुपयोग करून माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी पोलीस यंत्रणेवर दबाव आणला. एखाद्या चार्टर विमान घेऊन हा पळून कसा जाऊ शकतो किंवा त्याचं अपहरण कसं होऊ शकतं हे लक्षात न येण्यासारखं आहे. आपण बघतो ग्रामीण भागामध्ये आपले अनेक तरुण पळून जातात, घरातून निघून जातात, पण ते एखाद्या रेल्वेने जातात, ट्रकने जातात, पायी जातात किंवा अन्य कुठल्या मार्गाने जातात. पण यांचा मुलगा अक्षरशः सुमारे 1 कोटी रुपये भाडं देऊन विमान घेऊन गेला. म्हणजे 1 कोटी केवळ त्या विमानाचं भाडं आहे, बाकी इतर पैसा वेगळाच. तर हा पैसा एकाच वेळी त्यांच्याकडे आला कुठून, त्याला खर्च करायला संधी मिळाली कशी, हाही एक प्रश्न आहे. आणि या मंत्र्यांनी, तानाजी सावंत यांनी आपल्या मुलाचं अपहरण झालं आहे असं खोटं सांगून पोलीस यंत्रणेवर दबाव आणला आणि अक्षरशः केंद्रीय उड्डयन मंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री आणि इतर राजकारण्यांनी फोनाफोनी केली आणि हे विमान बँकॉकला उतरण्या अगोदर अंदमान निकोबार बेटापर्यंत गेल्यानंतर ते परत वळविण्यात आलं. आणि झालं असं की सर्वसाधारणपणे पोलिसामध्ये एखाद्याचा मुलगा मुलगी पळून गेली किंवा पळून नेलं आहे अशा प्रकारची तक्रार घेऊन गेल्यानंतर पोलीस दखलही देत नाहीत. पण हे काही मिनिटातच संध्याकाळी 4ला तो घरातून निघून गेला. 5 ते 6च्या दरम्यान पोलिसाला सांगण्यात आलं आणि पोलिसनी गुन्हा दाखल केला आणि 9च्या आत हे सगळं काही नाट्य संपूनही गेलेलं आहे. आपण पाहतो ग्रामीण भागातल्या, विशेष करून महाराष्ट्रातल्या अनेक मुली पळवून नेल्या किंवा पळून गेल्या अशी उदाहरणं आहेत, पण ते अद्यापही त्यांचा तपास लागत नाही. आणि या तानाजी सावंत यांच्या पुत्राला मात्र पोलिसांनी काही क्षणातच परत मिळवून त्यांना दिलेलं आहे. हा पूर्णपणे पैशाचा माज आहे असं वाटतंय. चार्टर विमानाने हा मुलगा बँकॉकला जाण्यासाठी निघाला होता. त्याच्यासोबत त्याचे 2 मित्रही होते. असा एवढा पैसा या तानाजी सावंत यांच्याकडे आला कुठून? कधी काळी त्यांच्याकडे काही नसताना ते कोट्यावधीच्या पैशामध्ये लोळतात. त्यांची मुलं अक्षरशः आपल्याकडे पॉकेट मनी म्हणून 10-5 रुपयाला देखील अनेक तरुण महाग असतात. अशा वेळी ते कोट्यावधी रुपये काही तासासाठी ते खर्च करू शकतात. एवढा पैसा आला कुठून? आपण पाहतो ईडीसारखे अनेक संस्था देशामध्ये आहेत किंवा राज्यामध्ये अनेक चौकशी एजन्सीज आहेत. ते हा सर्व प्रकार घडल्यानंतर का त्यांच्यावर कारवाई करत नाहीत असाही प्रश्न आहे. तानाजी सावंत यांनी, ते अगोदर मंत्री होते, सत्तेचा आणि त्यांच्याकडे असलेल्या पैशाचा पुरेपूर वापर केला आहे आणि त्यांनी सत्ता आणि संपत्तीचं अक्षरशः एक दबावतंत्र आणून हा प्रकार घडवून आणला किंवा या प्रकरणात आपल्या मुलाची सुटका करून घेतली. ही शासनाची दिशाभूल आहे. आणि यात विशेष असं आहे की दोन देशातील एखादा वाद मिटल्यानंतर ज्या पद्धतीने पत्रकार परिषद घ्यावी त्याप्रमाणे पुण्याचे सहपोलीस आयुक्त आणि तानाजी सावंत यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि तानाजी सावंत यांचा मुलगा जो चार्टर विमानाने बँकॉककडे निघाला होता त्याचं अपहरण झालं नव्हतं किंवा त्याला कोणी पळवून नेत नव्हतं, तर तो मित्रासमवेत जात होता असं सांगण्यात आलं. हा प्रकार विचित्रच वाटतो आहे. हा सर्वसामान्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या नियमावर देखील आघात आहे. तेव्हा अशा पद्धतीनं आपल्या सत्ता आणि संपत्तीचं ओंगळवाणं प्रदर्शन करणाऱ्या राजकारण्यावर या देशातील ईडीसारख्या संस्था किंवा न्यायालये हे काही कारवाई करणार आहेत की नाही असा हा प्रश्न निर्माण होत आहे. नमस्कार.
Audio Jungle.